Rahaupdatenews.
महिला प्राचार्यावर अत्याचार करत उकळले पैसे, मध्य प्रदेशच्या इसमाविरुद्ध चाळीसगाव पोलिसात गुन्हा. दुसऱ्या जिल्ह्यातील एका तालुक्यात प्राचार्य असलेल्या महिलेवर तिच्या वाहनाच्या चालकाने जीवे ठार मारण्याची धमकी देत अत्याचार केला. तसेच शारीरिक संबंधाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत महिलेकडून 3,30,000 रुपये उकळले. फसवणूक झालेल्या महिलेने पोलिसात धाव घेतली असून या प्रकरणी मध्य प्रदेशातील एकाच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती अशी की तालुक्यातील एका गावात रहिवासी असलेल्या 35 वर्ष महिला दुसऱ्या जिल्ह्यातील तालुक्यात प्राचार्य म्हणून प्राचार्य असून महिलेचा पती एका गुन्ह्यात कारागृहात असताना पतीची मध्य प्रदेशातील संशयित राजासिंग अग्निदेवसिंग चव्हाण याच्याशी ओळख झाली. महिलेच्या पतीने चव्हाण या संपर्कासाठी पत्नीचा मोबाईल नंबर दिला. ऑक्टोबर 2024मध्ये संशयित राजासिंग चव्हाण हा चाळीसगाव येथे एका पुढाऱ्याच्या ओळखीने चाळीसगाव येथे आला व त्या महिलेची भेट घेतली. त्यानंतर महिलेच्या वाहनाचा चालक म्हणून काम करू लागला. डिसेंबर 2024मध्ये संशयित आरोपीने महिला विद्यालयात गेली असता त्या ठिकाणी दारूच्या नशेत महिलेशी वाद घालून वाहनात बळजबरीने वाहनात बसवून महिलेस चाळीसगाव येथील एका लॉजमध्ये नेत अत्याचार केला व त्याचे व्हिडिओ फोटो काढून ब्लॅकमेल करू लागला. हे व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देत महिलेकडून सुमारे 3,30,000 रुपये उकळले. या प्रकरणी फसवणूक झालेल्या पीडित महिलेने पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला प्रसंग पोलिसांना सांगितला. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित राजासिंग चव्हाण याच्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम 64, 69, 308(3), 115(2), 351(2), 351(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी हे करीत आहे. सौजन्य आपला मतदारसंघ, ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.